बस.
Thank you.
Stand up stand up stand up आपलं.
हां,
हा बस बस.
Stand up.
Stand up comedy <laughs> सवय ना आपल्याला पहिल्यापासून स्टँडअप कॉमेडी करायची.
हां हां हां.
बरं हे बघ, हे हॉटेल एवढं भारी आहे ना, म्हणजे खूप फेमस आहे ह्या एरियामध्ये, अं, समृद्धी हॉटेल.
हम्म. हो. हा, खूप नाव ऐकून आहे बरं का मी पण.
हा.
तुला माहिती आहे ना, पण मी चिकन नाही खात म्हणून.
अगं नॉन व्हेज हॉटेलच नाही आहे, प्युअर व्हेज आहे, व्हेज शंभर टक्के.
नाही ना? हा, मग काही नाही मग.
तुला सांगतो ते जाऊ दे, हॉटेल तर भारी आहेच, पण ऑर्डर दिली का पाच मिनिटाच्या आत ऑर्डर येते टेबलावर.
हां हां. खरंच का? म्हणजे सर्व्हिस चांगली आहे यांची.
फास्ट सर्व्हिस आहे.
हम्म, मग आता बोलव ना मग, भूक लागली.
काय ते हा जेवणाचं वहीन, पण तुला सांगतो ना, मला एक बोलायचं आहे.
हम्म. काय?
तू खरं प्रेम करते ना माझ्यावर?
हा.
त्या पहिल्या बॉयफ्रेंडला सोडलं ना तू?
कधीच.
हा, तसं ती भिकारीच होतं म्हणा, आहे की नाही?
हम्म.
कधी तुला एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये नेलं का तिने जेवायला?
नाही.
नाही ना? हा, मग तुला सांगतो, एकदा लग्न होऊ दे आपलं, रोज हॉटेलला रोज हॉटेलला एक दिवस सुद्धा चूल पेटवायची नाही आणि गॅस पेटवायचा नाही.
खरंच का?
रोज हॉटेलला जेवायला तुला.
चालेल ना मग.
हा. अं, काय खायचं आहे का?
काय? मग इथं कशाला आणले?
हा, ब- खायचं काय होईन निवांत, आपल्याला काय रात्र पडली. मला काय म्हणायचं,
काय?
अं, लग्न झाल्यावर मग तिकडं हनीमूनला कुठं जायचं?
पहिले लग्न तर होऊ दे.
अ, म्हणजे होणारच आहे ना लग्न आपलं.
हा, मग होणार आहे ना, मग करू ना विचार नंतर.
मग विश्वास नाही का माझ्यावर तुझा?
आहे ना, म्हणून तर आली ना मी.
मग <laughs> एवढा भारी भेटलो मी तुला. हा? बरं.
ते तर आहेच.
अं, काय इथलं कोणी दिसा ना पण इकडं.
आवाज दिल्याशिवाय येणार आहे का?
तू आवाज दे बरं, म्हणजे कसं लवकर इन्व्हेटर पळत, मंजूळ आवाज.
वेटर.
अये वेटर ते ऐकू तरी जाईन का त्याला आवाज तिकडे किचन मध्ये? हा, मोठा मोठा आवाज दे.
वेटर.
हा आला आला.
लो सर.
हा, इकडं बघू नको इच्छेकडं, आपल्या आयटम देख देख मत. हा.
भारी आहे ना पण.
मुस्कड आणि तो म्हणजे तर काय पोरं पटायला आली काय तू?
नाही नाही नाही.
हे बघ तसं असतं ना, इथून उठून चल लगेच तुला.
मी काय म्हटली का? मी फक्त म्हटली चांगलं आहे म्हणजे.
हे, हा गप बस. क्या है मेनू में आज स्पेशल?
स्पेशल तो हमारे सर स्टार्टर में paneer chilli, Manchurian dry, soybean chilli,
म्हणजे हम्म.
सोयाबीन चिल्ली घे.
अयो एकशे सत्तर.
काय?
नाही काय नाही, <laughs> पैसे पैसे लई आपल्याकडं.
हां.
अं, हे काय आहे?
Veg chilli.
veg chilli sir.
Chilli.
घे ना मग.
अरे एकशे साठ रुपये नाही ना याच्यात, वीस तीस सोळा वडापाव येते ना याच्यात.
काय म्हणतोय काय माहिती. नाही नाही, मला आहे ना.
सोळा वडापाव येते ना.
नाही नाही. हा.
सोळा वडापाव वडापाव अरे पोटभर खाऊ ना, पाच पाच वडापाव खाऊ आपण.
नको, मला हे ट्रिपल शेजवान राईस पाहिजे.
बर खाय काय खायचं ते, चल.
सांग
माझे दोन एकर गेलं तरी जमन तुझ्यासाठी.
काय म्हणतो?
हाँ, अ, इस मेनू में ना जितनी हाई प्राइस यानी क्या बोलते हैं उसको, ज्यादा ज्यादा रेट वाले सब सब्जियां लाओ सब. हाँ ओके.
ओके
हाँ, आणि रोटी लाओ तंदूर बिंदूर तूप लगा के मस्त गावरान. हाँ चलो, खाना हो गया क्या खाना हो गया?
ओके, बस बस हो गया.
Okay okay, good night. Good night नाही, घेऊन या.
Okay, thank you.
हा
कसलं भारी आहे ना, म्हणजे जेवण रे, म्हणजे ते हे.
काय हे बघ, तुला आता पण सांगतोय समजू ना,
अरे नाही रे, मी खाण्याबद्दल बोलते रे, म्हणजे प्राईस पण कमी ना.
तू आहे ना वडापावच्याच लायकीची आहे.
जाऊ का मग मी?
हा जाई त्या म- पहिल्या बॉयफ्रेंड सोबत पळून यायला.
सॉरी.
म्हणजे इथं माणूस अं, मनापासून प्रेम करते, तुला किंमतच नाही राव माझी.
मग मी बाहेरून प्रेम करते का? मी पण मनापासूनच करते ना.
हा नाही तर तसं असतं ना टाइमपास, तर आत्ताच सांग आत.
ए दादा, नको करू माझ्यावर.
हा म्हणजे काय सोपं आहे काही? आता माय हजार दोन हजार रुपये जाते. हा
तू हिशोब लावतोय काय?
अरे फॅन फॅन म्हणजे इथला.
हा ना, गरम होतोय खूप.
हम्म. बरं एक काम कर, बघू दे.
काय?
अरे गुतलं काय ते? पैसे आहे का याच्यात? किती घेत
हम्म?
पैसे?
आहेत ना.
तुला खरं सांगू, माझं तर पोटच भरलं आता.
काय? कशाने?
म्हणजे तू माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत बोलतीये, माझी जेवायची इच्छा नाही राहिली.
खरंच?
मन भरलं आणि पोट भरलं.
बघ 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 तुझं प्रेम मन लय सच्चा प्रेम झालं ना, कच्चा प्रेम.
अय बच्चा शांत बस. तो काय काम आहे रे इथं?
काय करते इथं?
काय करते म्हणजे जेवायला आली.
जेवायला आली?
हा.
तुला काय घरी जेवण नव्हतं काय?
हा.
तू कोण आहे बोलणार? शांत बस.
मी सूर्यवाने.
तुला सांगितलं ना ऑर्डर घेऊन ये. ऐ तुला
ए हॉटेल बिटल कोणाला म्हणतो तो?
वेटर आहे ना तू इथं?
घेऊन ये. वेटल बिटल नाही, बॉयफ्रेंड आहे तिचा इच्छेत.
ए बॉयफ्रेंड.
बॉयफ्रेंड.
अयो
तू खोटं बोलायचं नाही, खरं खरं बोल.
काय?
ऐका नाही,
डोळ्यात बोट घालशील, माझी आयटम आहे ती.
माझं आयटम आहे माझं.
तुझा हा होय तिकडं.
हात सोड. कोणती इकलं म्हणजे तुझी तरी लायकी आहे का तिचा बॉयफ्रेंड व्हायला?
तो लायकी का हिचा बॉयफ्रेंड? हा मग
मग तुझी लायकी का?
तुझं तोंड फोडीन, बोल तोंड कर, हात कर.
तुलाच मग.
आयक तू तर माझ्या संग कोणाचीच नको माझी हो.
ए टुनटुन्या, शांत बस.
ऐ ऐ ऐ
काय तुझी हो बुट्टी आहे, तुला घ्यायला येईन का तिला?
छोटा हत्ती,
आर तुमचा मेळ लागा ना, मग काय करू उगाच
हा.
तुला असा पाय खाली चेंगरीन शांत बसतो हा?
तिला मला.
ए तू बाजू सर.
अरे भाऊ, तो वडापाव शिवाय काही चारला का तिला? मी बघ फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन आलोय.
कधी आला तेव्हा मी बी आणत होतो, ती तुला बी चुना लावते आणि मला बी गोली चुना लावते.
कधी आणलं? अय नीट बोल, नीट बोल.
ही फसवी फसवी
हा
काय फसवी?
एकामेकाला गोलावती.
शांत बस तू.
हा.
बघ मला कसं बोलतोय तू.
कसं बोल आलं जरत नाही बाबा, बघ
आरती जळतोय आपल्यावर तो. एवढं नको जळू, अजून काळा वशी नीट राय.
जरत नाही, मी कर
हम्म.
अजून काय पा- मागवलं तर नाही आणि मला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आणलं.
पावतो.
अय पण मला काय म्हणायचं, तू आला कशाला?
अगं पिल्लू माझा प्रेम आहे ना सच्चा बच्चा, असा गोली का धोका द्यायचा नाही ना.
ए जा तिकडं पळ. कोणतं पिल्लू?
हा हा, बोलता ये ना याला काही म्हणता येते.
नाही, मला नाही आवडत. बघ ना,
हा असा बॉयफ्रेंड आहे तुझा?
सूर्या तुला दिला देऊन धोका, काय ना आता उपयोग. चल आपलं.
नाही का तुम्ही
जा.
हो, सरळ म्हणते जा जा अजून बघ.
मी नाही जाणार, काय करता?
आणि मला सच्चा प्रेम आहे.
बस मग आमच्या समोर.
आता मी बी नसतो जात, नाही बसू शकत आणि जीव बी शकत नाही
एक
तुला
मानला तर.
एक एक
जेव कोण म्हटलंय पण?
आणि नका म्हणू, पण मी आलोय ना तुझ्यासाठी.
इथं काय भंडारा आहे काय जेव जेव म्हणाल तुला? इथं पैसे द्यावं लागतील.
देणार.
हा दी पैसे, जाय बिल दी.
हो. येऊ दे की वेटर.
मग आम्हाला खाऊ दे पहिले.
वेटर नाही, तिथं काउंटरला बिल द्यावं लागत असतं.
देतो मी.
हा जाय तू, एक काम कर, तू फक्त टिप दी वेटरला, मी बिल देतो, जाय.
नाही नाही, मी नाही जाणार. तुला
मग तू जाय ना मग.
ए सुरज्या, ती येत असली तर बघ, नाही तर चल, काय तुझा उपयोग नाही, चल.
तू गेली तर गेली, उलट मला नाही फरक पडत. चल, मागून दिसली होती हो बाजूला झेपले कुठले, चल उलटे.
जा तूच उडत जा.
हे तुझं प्रेम आहे का असं? हा
झाली चूक माझ्याकडून, बघ ना कसं आहे.
उडत जाय म्हणलं तुला.
जेवण येतं का नाही?
काय नाही जेवायचं मला, सगळा मूड ऑफ केला त्यांनी. ही त्या म- तोया त्या कोणत्या त्या बॉयफ्रेंडनी पाहिल्या अशा असते का पोरं?
कोणी?
कशाला रे रिलेशन ठेवते अशा पोरासोबत?
तर म्हटलं ना झाली चूक, मला काय माहिती असलं निघाल.
हे भूक लागली होती मरणाची, पण इच्छाच नाही राहिली.
तर माझी पण इच्छा नाही राहिली.
जेव, तुला जेवायचं बिल दी, मला नाही जेवायचं.
मला नाही जेवायचं, चल.